Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.
देवगड तालुक्यातील गिर्ये इथं बुद्ध विहाराच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मौजे गिर्ये बौद्धजन विकास मंडळ मुंबई ग्रामीण आणि पंचशील महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 11 ते 14 मे 2025 दरम्यान हा महोत्सव पार पडणार असून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल या काळात अनुभवायला मिळणार आहे. 11 मे रोजी सायंकाळी 4 वाजता आकर्षक बुद्धिस्ट प्रदर्शनीचे उद्घाटन पद्मश्री दादा इदाते यांच्या हस्ते होणार असून त्यानंतर सायंकाळी बुद्धमूर्तींची शोभायात्रा काढण्यात येणार आहे. 12 मे रोजी सकाळी 10 वाजता बुद्ध विहाराचे उद्घाटन, बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना आणि बुद्ध पूजा विधी आयोजित करण्यात आली आहे. या उद्घाटन सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांची उपस्थिती लाभणार असून अध्यक्षस्थानी माजी मंत्री विजय विठ्ठल गिरकर राहणार आहेत. 12 मेच्या रात्री 8:30 वाजता महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं जागर संविधानाचा सांस्कृतिक मानवंदना हा विशेष कार्यक्रम सादर केला जाणार आहे. 13 मेच्या रात्री 8 वाजता गिर्ये विजयदुर्गमधील कलावंतांचा नृत्याविष्कार होणार असून 14 मे रोजी रात्री 8 वाजता गिर्ये बौद्धजन विकास मंडळातर्फे महाअर्थवाचन आणि भिक्खू संघाच्या भव्य मेळाव्यानं या महोत्सवाचा समारोप होणार आहे. हा संपूर्ण कार्यक्रम गिर्ये ग्रामपंचायतच्या सभागृहाजवळील परिसरात होणार आहे. संयोजनाची जबाबदारी मुंबई अध्यक्ष भारत विठ्ठल गिरकर, कार्याध्यक्ष योगेश विजय गिरकर, संजय शंकर गिरकर सरचिटणीस मुंबई, ग्रामीण अध्यक्ष संतोष विठ्ठल गिरकर, सरपंच सौ लता दिलीप गिरकर सांभाळणार आहेत. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.